सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. आज बंधूंनो, आपल्यासमोर लाईव्ह येण्याचं कारण, येणाऱ्या 28 तारखेला रायगड कर्जतमध्ये संभाजी भिडे नावाचा व्यक्ती येणार आहे आणि त्याचा कार्यक्रम हिंदुस्तान शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांनी जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ता म्हणून संभाजी भिडे त्या ठिकाणी येत आहेत. प्रथम तू मित्रांनो, संभाजी भिडेंना आमच्या समस्त बहुजन समाजाचा जाहीर विरोध आहे, कारण भीमा कोरेगावच्या दंगलीमधला मुख्य आरोपी म्हणून संभाजी भिडे आहे. नेहमीच महापुरुषांचा अपमान करणारा हा संभाजी भिडे आहे. नेहमीच या भारतावर, या तिरंग्यावर शब्द उचलणारे, चुकीचं उपचार काढणारा आणि नेहमीच महापुरुषांचा अपमान करणाऱ्या या संभाजी भिडेला आमच्या फुलेशाहू आंबेडकरी विचारमंचाचा जाहीरपणे विरोध आहे. आणि विरोध असताना देशाच्याबद्दल चुकीचं स्टेटमेंट देताना देखील जर हा आमच्या कर्जतमध्ये येत असेल आणि कर्जतमध्ये येत असताना आणि ह्याच्यामुळे कर्जतमध्ये जर दंगली घडत असतील, सामाजिक जो आमच्या कर्जतमधला एकोपा आहे आणि तो कुठेतरी तुटत असेल, तर असा नावाचा व्यक्ती आमच्या कर्जतमध्ये आला नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही समस्त कर्जतच्या पूर्ण आंबेडकरी राईट मुवमेंटनी, बहुजन समाजाने काल DYSP साहेब, PI साहेबांची भेट घेऊन या कार्यक्रमाची परवानगी रद्द करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. रितसर आम्ही संविधानाच्या मार्गाने पोलीस प्रशासनाकडं मागणी केलेली आहे की बाबा, हा कार्यक्रम या ठिकाणी झाला नाही पाहिजे. हा जर कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि संभाजी भिडे इथे येऊन आला आणि कुठलं वादग्रस्त विधान जर इथं पुन्हा एकदा केलं, तर कर्जतमध्ये मोठं दंगल घडण्याचं कारण होऊ शकतं आणि या दंगलीचं कारण म्हणजे संभाजी भिडे होऊ शकतो. आणि आमच्या इथे असणारा जो सामाजिक एकीकरण आहे, तिथं दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हा संभाजी भिडे प्रत्येक ठिकाणी केलेला आहे. याच्या परवानग्या प्रत्येक ठिकाणी नाकारलेल्या आहेत प्रशासनाने, परंतु कर्जतचं प्रशासनाने जर याला परवानगी दिली या कार्यक्रमाला आणि उद्या पूर्वा जर कुठली इथे दंगल घडली, तर याला जबाबदार कर्जतचं पोलीस प्रशासन असेल. या माझ्या व्हिडिओच्या मार्फत, चॅनलच्या मार्फत त्यांना एकच सांगू इच्छितो, संभाजी भिडे, तू कर्जतमध्ये जर आला तर तुझी सभा आणि तुझा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पॅन्थर असतील, आमच्या आंबेडकर राईट मुवमेंटच्या संघटना असतील, आमचे फुलेशाहू आंबेडकर विचाराची सर्व जनता असेल, ही रस्त्यावर तुझ्या विरोधात उतरेल आणि तुझा निषेध केल्याशिवाय राहणार नाही. लक्षात असू द्या. आम्ही कदाचित या मातीमध्ये अशा हरामखोर भिडेचा आम्ही कदाचित या कर्जतमध्ये आगमन होऊन देणार नाही, कारण का ही कर्जतची जी भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये अशा नालायक माणसाचा आम्ही पदस्पर्शन होऊन देणार नाही, कारण त्या माणसाने महापुरुषांचा वेळोवेळी अपमान केलेला आहे आणि अशा माणसाला आम्ही कर्जतमध्ये एंट्री देणार नाही. हा पॅन्थरचा इशारा आहे. जय भीम.